शनिवारी मी फॅमिलीसह कोल्हापुरातून प्रयागराजकडे स्वतःच्या खाजगी वाहनानं मार्गस्थ झालो. सोमवारी प्रयागराज इथं पोहोचलो आणि विविध धार्मिक विधीमध्ये सहभागी झालो. पण चेंगराचेंगरी झाली आणि तेव्हापासून प्रशासनानं खबरदारीचे उपाय म्हणून आतले बाहेर जाणार नाहीत आणि बाहेरचे आत येणार नाहीत अशी व्यवस्था लावली. त्यामुळे गेली छत्तीस तास आम्ही एकाच जाग्यावर ठिय्या ठोकून आहे. सध्या किमान चार ते पाच कोटी भाविक इथं दाखल झाले असून पाच फेब्रुवारीपर्यंत तरी गर्दी कमी होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे येथील परिस्थितीची माहिती करून घेऊन आम्ही प्रयागराजला जाण्यासाठी बाहेर पडा. येथील सराफ व्यावसायिक कुलदीप गायकवाड रात्री आठच्या सुमारास एका वृत्तवाहिनीशी संवाद साधत होते आणि प्रयागराजमधील सद्यस्थिती त्यांच्याशी संवादातून उलगडत गेली. प्रयागराजपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर आम्ही अडकून पडलोय. प्रशासनानं चांगली सोय केली आहे, पण भाविकांची संख्या इतकी आहे की सगळीकडे गर्दीच गर्दी आहे. मौनी अमावस्येमुळे कदाचित ही गर्दी असेल, पण ती लवकर ओसरण्याची शक्यताही कमी आहे. चाळीस किलोमीटर अंतरावर आपली वाहनं पार्किंग करून तिथून प्रशासनानं उपलब्ध केलेल्या दुचाकी किंवा इतर वाहनातून संगमाकडे जावं लागतं. परंतु जिकडं पाहावं तिकडं गर्दीच गर्दी असं चित्र आहे, असंही गायकवाड सांगतात. आम्ही सगळे सुरक्षित आहोत, पण एकाच वेळी झालेल्या गर्दीमुळे भाविकांना जिथं जागा मिळेल तिथं राहावं लागतंय. त्यामुळे गर्दी कमी झाल्याशिवाय आणि येथील परिस्थितीची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यातून प्रयागराजला जाणाऱ्या भाविकांनी बाहेर पडू नये असं आवाहनही ते करतात. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.